नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री आणि भाजपचे माजी अध्यक्ष चंद्रकांत पाटील हे त्यांच्या विभागाकडून आलेली काही आकडेवारी काही वर्षापूर्वी देत होते. अर्थात त्यांनी वर्तमानपत्रातून जाहिराती सुद्धा प्रकाशित केल्या होत्या. काही वर्षापूर्वी नाही, वर्षही झालं नसेल अजून त्या माहितीला. ज्यावेळी जरांगे पाटलांचं आंदोलन अगदी टोकाला गेलेलं होतं, जरांगेंच्या आंदोलनाने वेग पकडलेला असताना चंद्रकांत पाटील जी माहिती देत होते त्या माहितीकडं चंद्रकांत पाटील मराठा समाजाच्या इथे विसरू नका, म्हणजे हे विसरू नका. ते माहिती देत असताना त्याकडं साफ दुर्लक्ष केलं गेलं. म्हणजे चंद्रकांत पाटील भाजपचे आहे, चंद्रकांत पाटील ब्राह्मणांच्या जवळचे आहे, चंद्रकांत पाटील याव त्याव असलं करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न झाला. चंद्रकांत पाटील माहिती ही देत होते की EWSच्या माध्यमातून मराठा समाजाला किती लाभ होतो आहे, म्हणजे EWS ला जो आरक्षणाचा कोटा मिळतो आहे त्यातून 80% लाभ घेणारा मराठा वर्ग आहे, हे चंद्रकांत पाटील पावला पावलावर सांगत होते. म्हणजे अगदी वेगवेगळ्या शिष्यवृत्ती योजनेत कसा लाभ मिळालाय, प्रवेश कसे झालेत, हे सगळं ते आकडेवारीच्या सहित देत होते, आकडेवारीच्या सहित. पण आंदोलनामध्ये राजकीय भूमिका घेऊन आलेल्या, आता मी जरा स्पष्टच बोलतोय, आंदोलनामध्ये भाजपला बदनाम करण्याच्या राजकीय भूमिका घेऊन आलेल्या लोकांना उच्च शिक्षित पदावर असलेल्या मंत्री असलेल्या चंद्रकांत पाटलांचं खोटं वाटत होतं. पण अल्पशिक्षित, पुन्हा रिपीट करतो, पण अल्पशिक्षित कोणत्याही पदावर नसलेल्या, जबाबदारी पदावर नसलेल्या हा शब्द यासाठी वापरतोय की जबाबदारी सोबत शहाणपण येत असतं, असं जबाबदारी सहितचं शहाणपण न आलेल्या माणसाच्या बोलण्यावर विश्वास ठेवला लोकांनी आणि गडबड झाली. चंद्रकांत पाटील जे बोलत होते ते खरं ठरलं ते नुकत्याच झालेल्या पोलीस भरतीमध्ये. काय झालंय, मी तुम्हाला EWS मध्ये झालेल्या भरतीचा कागद दाखवतोय, मूळ कागदही दाखवतोय आणि सोशल मीडियावर फिरणारा तो मार्क केलेला कागद पण दाखवतोय. आधी मूळ कागद बघून घ्या. आता या मूळ कागदात वेगळं काय, यादीच तर आहे की असं वाटू शकतं, म्हणून सोशल मीडियावर जे राऊंड करून फिरले ते पण दाखवतो, ते पण बघून घ्या. बघितलं? आता हा कागद जरा तुम्हाला मी छानपैकी समजावून सांगतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल काय गमावलंय मराठा समाजाने, हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. या यादीमध्ये जवळपास नावं जी आहेत ती 14, 15, 16 आणि 17 नावं आहेत. 17 EWS मधून पोलीस भरती झालेले आहेत, 17 लोक. आता या 17 लोकांच्या पैकी पहिलं नाव दिसेल सागर सिंह पाटील. सागर सिंह पाटील म्हणजे याचा अर्थ हा मराठा असणार नाही, हा राजपूत कोणतरी असेल, सिंह लावून लावलाय त्या अर्थी. कोण आहे आपल्याला फारसं माहित नाही. आता त्यानंतरची नावं बघा, एक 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 जरा नीट यादी थोडंसं एडिटरला सांगतो की दमानी फिरवा ती यादी. आता सगळी नावं बघून घ्या, बघितली. आता याचा जरा खुलासा करतो. या नावाच्या मध्ये 8 शेख आहेत, 8 शेख आडनाव आहेत, 2 पठाण आहेत, 4 सय्यद आहेत, 1 फहीम आहे, 1 फारुकी आहे. म्हणजे 8 आणि 4 12, 2 14, 2 16, 16 नावं मुस्लिम आहेत. 17 पैकी 16 नावं मुस्लिम आहेत. EWS मध्ये 16 मुस्लिमांनी फायदा मिळवलाय. आता मी कुलकर्णी आहे म्हणून मला सांगायला काही वाटणार नाही की यातही कुलकर्णी, जोशी, देशपांडे, पाठक, लेले, दामले, चितळे असं नाव तुम्हाला दिसणार नाही, एकही नाव दिसणार नाही. कारण EWS मध्ये मारवाडी ब्राह्मण हे 8 लाखाच्या उत्पन्नात लवकर बसत नाहीत म्हणून त्यांना संधी मिळत नाही. जेव्हा मारवाडी ब्राह्मणांना संधी मिळत नसते तेव्हा ती संधी कोणाला मिळेल तर ती मराठा मुस्लिम यांना मिळेल. यातला मराठा हलवला तर ती फक्त मुस्लिमांना मिळेल. आलं लक्षात? म्हणजे EWSच्या आरक्षणाचा संपूर्ण लाभ आता केवळ मुस्लिमांना मिळणार आहे, ज्यातला मेजर शेअर मराठा समाज घेत होता. तुम्ही म्हणाल काय फरक पडला? बरोबर आहे, काही फरक पडला नाही. मुस्लिमांना जागा मिळाल्या तर मिळाल्या, काही फरक पडत नाही. आता पुढे येतो, आता पुढचा टप्पा बघा. जे जे म्हणून जरांगेंचे समर्थक आहेत, स्वतः जरांगे यांनी सुद्धा हे पुन्हा बघावं काय स्थिती आहे. म्हणजे आपण आपल्या अट्टहासापोटी, आपल्या आग्रहापोटी काय नुकसान करतोय याचा अंदाज येत नाही, तो आला पाहिजे. म्हणून सातत्यानं उदय निरगुडकरांच्या सोबतही मुलाखत केली होती तेव्हा त्यांनी एकच शब्द वापरला होता की आपण नेतृत्व कुणाला देतो याचा विचार करायला पाहिजे. अश्लाघ्य भाषेत शिवीगाळ करणाऱ्याला, याची बघतो त्याची बघतो म्हणणाऱ्याला, की ज्याला या सगळ्या व्यवस्थेचा अभ्यास आहे त्याला नेता म्हणावं, हे ठरवलं पाहिजे. अर्थात हे ठरवण्याचा हक्क, अधिकार संपूर्णतः मराठा समाजाला आहे. मी त्या अधिकारावर गंडांतर आणत नाही, पण सल्ला देण्याचं काम मात्र करू शकतो, तेच काम करतोय. आता जरा मुद्द्यावर येतो, पुन्हा ऐका जरा नीट बघून घ्या. काय आहे, कट ऑफ लिस्ट फार महत्वाची असते. नुसतं आरक्षण मिळालं म्हणून भागत नाही, कट ऑफ लिस्ट फार महत्वाची असते. म्हणजे कुठल्या मार्कावर ते थांबलंय हे जरा बघून घ्या. म्हणजे ओपनची कट ऑफ लिस्ट, शेवटचा कॅन्डिडेट 140 मार्काचा आहे, ओपनचा 140 मार्कांचा. SBC special backward caste 110, SEBC जिथे आरक्षण आहे तिथं 113, OBC 114, हा 134, माफ करा, OBC 134, OBCतूनच आरक्षण मिळालं पाहिजे असं मागणी करून कुणबी जातीची प्रमाणपत्र ज्या मराठा समाजाला मिळालेली आहेत आणि ती OBCत गेलेली आहेत त्याची कट ऑफ लिस्ट निघाली आहे 134. म्हणजे ही अगदी ओपनच्या जवळजवळ आहे आणि ती याच्यापेक्षा पुढे आहे, SBC पेक्षा पुढे आहे. हे जरा नीट लक्षात घेणं आवश्यक. आता तुम्हाला मी दाखवतोय EWS ची कट ऑफ लिस्ट, ज्यामध्ये पहिला कॅन्डिडेट लागलाय 118ची कट ऑफ लिस्ट आहे, 118ची. 134 जिथे OBCचा शेवटचा नंबर आहे त्याच्या कितीतरी खाली सुरू झाली आहे EWS ची लिस्ट. विचार करा, OBCचा शेवटचा 134चा लागलाय तर इथे पहिला 134-35चा लागलाय. स्पर्धा कुठे वाढली? स्पर्धा कुठे वाढली? OBCत वाढली. OBC मध्ये कट ऑफ लिस्टमुळं मराठा समाजाच्या EWSच्या लेवलचे मार्क घेणाऱ्या पोरांना प्रवेश मिळाला नाही, भरती झाली नाही आणि EWS मध्ये OBCत घेतल्यामुळं भरती होऊ शकली नाही. मग याचा सर्वाधिक फायदा झाला तो मुस्लिम समाजाला. आपल्या आतताई, हेकेखोर आणि अट्टहासाच्या भावनेपोटी आपण किती जिल्ह्यांच्या भरतीमध्ये EWSचा हक्क गमावला आहे आणि OBCचा हट्ट धरून किती लोकांना OBCच्या नादाला लावून त्याची मार्क लिस्टच, कट ऑफ लिस्टच वाढवलेली आहे, याचा विचार करण्याची गरज आहे. म्हणून सुरुवातीला चंद्रकांत पाटलांचं उदाहरण दिलं. यात अनेकांना भाजपची बाजू घेतोय असं वाटेल, वाटू द्या, हरकत नाही. कोणाला काय वाटतंय हा मुद्दा महत्वाचाच नाहीये, काय होतंय हा मुद्दा महत्वाचा आहे, परिणाम काय होतोय हा मुद्दा महत्वाचा आहे. जर एखाद्याच्या अट्टहासापोटी आणि आम्ही आमचा स्वाभिमान केलाय ना, आम्ही आमचा अभिमान केलाय ना, आम्ही आमचं हेच केलंय ना, आम्ही आमचं तेच केलंय म्हणून जर करायचं असेल तर हे धोकादायक ठरेल आणि अशी धोकादायक स्थिती लोकांच्या मधला रोष वाढवेल, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. नमस्कार.